किती
अं,
दरवाजा
तंत्रस्नेही, उत्कृष्ट वक्ता, आमच्या शाळेचे विषय शिक्षक राठोड सर यांचा आज वाढदिवस आहे. तर या वाढदिवसासाठी त्यांना शाळेच्या वतीनं आणि आमच्या सर्वांच्या वतीनं, शिक्षकवृंद, मुख्याध्यापक आणि सगळे शिक्षक यांच्या वतीनं मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा. एक मित्रासाठी एक मी मित्र अं, यासाठी मी एक दोन ओळीचे गीत म्हणतो, ऐका जरा. मित्र. दुःखाळवायला उंबरा सारखा, दुःखाळवायला उंबरा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. मित्र कसा असावा हे मित्राची महती सांगणारे हे गीत आहे. दुःखाळवायला उंबरा सारखा, दुःखाळवायला उंबरा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, बस एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुखळवायला उंबरासारखा, दुखळवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कोणी, आत्महत्याच करणार नाही कोणी, मित्र असला जवळ मनासारखा, दुखळवायला उंबरासारखा, दुखळवायला उंबरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
Clap, clap.